And Oscar goes to हे वाक्य आजपर्यंत अनेकांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल, पण या वाक्यानंतर बहुतांशी जोडली गेलेली नावं परदेशी कलावंतांची असतात. ही परंपरा एका वेगळ्या अर्थाने मोडीत काढत ऑस्कर अकादमीमध्ये तंत्र विभागाचे ज्युरी म्हणून सामील होणारे पहिलं भारतीय नाव होतं UjjwalNirgudkar. केमिकल इंजिनिअरिंगचा अभ्यास करून UjjwalNirgudkar नावाच्या एका हुशार मराठी तरुणाने ताडदेव मुंबई येथील फिल्म सेंटर प्रयोगशाळेत तांत्रिक व्यवस्थापक म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली. आपण नेदरलँड्समधील फॉर्च्यून 500 MNC ॲक्सो नोबेलचे जागतिक सल्लागार म्हणून नियुक्त झाला, जिथे आपण जगभरातील चित्रपट प्रक्रियेसाठी हरित तंत्रज्ञानाचा प्रचार केला आणि ह्या असामान्य यशासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक पुरस्कारांनी आपल्याला गौरवण्यात आले. सध्या National Film Heritage Mission, National Film Archive of इंडियाने सुरू केलेल्या मीडिया संवर्धन प्रकल्पासाठी आपण तांत्रिक सल्लागार म्हणून काम पाहताय. सिनेमा प्रोसेसिंग या अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रात भरीव योगदान आणि अनेक यशस्वी प्रयोगांसाठी आर्यन्स सन्मान 2023 साठी आर्यन्स विशेष सन्मान आपल्याला बहाल करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. नाट्यकला ही जितकी बहुआयामी आहे, तितकीच नाट्यकलेला वाहून घेतलेली एक व्यक्तीसुद्धा बहुआयामी म्हणावी लागेल. ती व्यक्ती म्हणजे श्री विद्यानिधी उर्फ PrasadVanarse. पुण्यातील शिशुरंजन संस्थेतर्फे रंगमंचावर पहिलं पाऊल टाकलं आणि तिथेच कलादेवतेचा हा प्रसाद जगभर पोहोचणार हे सिद्ध झालं. आणि प्रसाद यांच्या नाटकाचे प्रयोग इंग्लंड, स्पेन, पोलंड, रोमानिया अशा अनेक देशांमध्ये झाले. NSD मधून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर गेली 30 वर्ष प्रसाद नाट्य प्रशिक्षण क्षेत्रात फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा कार्यरत आहेत. मग भोपाळ येथील मध्य प्रदेश नाट्य विद्यालयाची उभारणी, पुण्यातील फिल्म युनिव्हर्सिटीमध्ये अधिष्ठाता म्हणून स्वीकारलेले कार्यभार, Film School of Liberal Education आणि Film School of Performing Arts या दोन विभागांच्या उभारणीत सक्रिय सहभाग, बीजिंग येथील सेंट्रल अकॅडमी ड्रामा यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या इंटरनॅशनल स्टेज आर्ट्स नेटवर्कच्या संचालक मंडळाचे ते सदस्य तर आहेतच, पण International Association for Performing Arts and Research या संस्थेचेही ते संस्थापक संचालक आहेत. नाट्य क्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी रूपवेध प्रतिष्ठानचा तन्वीर नाट्यधर्मी पुरस्कार, संतोष पूर अनुचिंतन आणि कोलकाता यांचा उषा गांगुली स्मृती पुरस्कार, याशिवाय लंडन येथील Charles Wallace India Trust Fellowship अशा अत्युच्च पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. प्रसाद सध्या युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटच्या संचालक मंडळाचे सदस्य असून आशिया पॅसिफिक विभागाचे उपाध्यक्ष आहेत. भारताची ओळख जागतिक रंगभूमीवर इतक्या बहुआयामी पद्धतीने करण्यासाठी आर्यन्स सन्मान 2023 साठी आर्यन्स विशेष सन्मान आपल्याला बहाल करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.